किती भाकरी केल्या आज?
अंदाजे तरी 200 केले असतील.
बापरे, 200 भाकरी. So hey you guys, it's Pranjal and welcome back to my channel. So आज खूपच मस्त एकदम युनिक ब्लॉग आणते मी तुमच्यासाठी आणि चिल्लर पार्टी पण माझ्यासोबत आहे.
काय ब्लॉग काय असणार तुझा?
आजचा ब्लॉग आहे म्हणजे माझ्या भावाचं लग्न आहे आणि लग्न आहे उद्या. तर आज आमचं ना प्रॉपर रिच्युअल असतं, म्हणजे हळद फोडायचा कार्यक्रम असतो. तो दुपारीच झाला, मी लेट आली आणि
पण ती आता तू व्हिडिओ घेऊन टाकणारच ना त्यामध्ये?
हा, मी त्याच्या म्हणजे थोडे थोडे क्लिप्स टाकेल तुम्हाला एक आयडिया येण्यासाठी.
हा, ठीक आहे.
आणि आता आमच्याकडे ना
तिथं आता त्या गवळणी चालल्या होत्या आणि त्याच्या अगोदर आपल्याकडे मांडवडाळे ते चालू होत्या आणि जेवणाच्या पंक्ती पण चालू होत्या.
हा, आता हे ऑलमोस्ट सगळं झालंय. आमच्याकडे बॅक साईडला चालू आहे चुलीवरचं जेवण.
आमच्या घरातली पहिली वहिनी सांगा.
हा, आमच्या घरातली सर्वात पहिली मोठी वहिनी आमची, म्हणजे माझ्या सगळ्यात मोठ्या भावाची बायको. आणि आता दुसऱ्या भावाचं लग्न आहे, उद्या लग्न आहे, सॉरी, प्रोग्राम.
प्रोग्राम नाही गं. मारते मला बरं.
उद्या म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या भावाचं आता उद्या लग्न आहे, तर त्याचं प्रिपरेशन आम्ही आता करणार आहोत. म्हणजे बॅक साईडला चालू आहे बेसन भाकरीचा कार्यक्रम, पुढे चालू आहे पंगत बसली आहे आणि माझ्या आजी लोक मस्त गाणी बोलतात आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते.
ते दाखवतो. हा, चल. चल, चल, लगेच.
चलो गाईज.
झालं, तू आता लेट झालाय.
चलो.
लवकरी लगीन लागे बाई हरी रामचा बोलवण रुकत करायाची गाई सुगरणी सुगरणी रुकत केला पाती बुगड्या पाती सया पती दिला ये वाड्या गेला जावला जाव तळ्यावर याला तिथं जडू चला जाणं बसा पाहू चला. मी होत्या काळ्यात नजर गेली माळ्यात, नवरत्नाचा हार आतेबाईच्या गळ्यात, आतेबाईच्या पोटी जलावलं हिरं, पाटलाच्या मोठ्याला मोत्याचं तुर, पूजित होते तुळस तुळशी सोन्याचं काम, पुराला माझा लाड, माडी बांधली चिंता वर गुलाबाचं झाड. आज घर मध घर मधल्या घर कधी कमान देऊ ते तसं पाच गहू ते झालं पाच भाऊ. एक म्हणतोय माडी घेऊ, एक म्हणतो गोडी घेऊ, एक म्हणतोय नागराव जाऊ. नागराव घेतली पैशात लायपिटी जाऊ इठाबाईच्या भेटी. इठाबाई निवाजा टाळी उभी होते वनमाळी. वनमाळीचं जळतो देवा महादेव पार्वतीला जावा. महादेव पार्वती सोग बोली सरकार उभं बोली सरांना झाडपत्र ज्ञानोबानी घेतली धोत्र. धोत्र नाही माहिती जाऊ तळेगाव पाया. तळेगावचं पाणी कशाने आटलं नाही, तीन वार कटलं. पैशाचं घेतलं दूध झाले आई बापाची सूद. सुधीचा काढा घोडा जेजूरचा खंडोबा झाला येडा.
नंदवायचं बाळ पण सासूबाईची फोडणी तोडणी. उरलं सुरलं शिकेला डुलं शिकं तुटलं मडकं फुटलं ओघळ गेला परत दारी रुकत आलाय पाटलाच्या घरी. पाटील म्हणतोय नाव घे पोरी, नाव काय फुकटचं? हळदी कुंकाचं. हळदी कुंकाचं पावलं नारायणरावांचं नाव घ्यायला हौसने लावलं.
वा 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 वा, छान आहे ना? ही आमची काकी खूप दिवसांनी एवढं मेहनत करते काकी. किती भाकरी केल्या आज?
आता मोजलेच नाही आम्ही.
अंदाजे?
अंदाजे तरी 200 केले असतील.
बापरे, 200 भाकरी, 200, 200 भाकरी.
7, 6 वाजल्यापासून केले.
200 भाकरी. आणि आता आपण नेक्स्ट जाऊयात. मम्मी, किती भाकरी केल्या आज? बस 25-30. काकीने 200 भाकरी केल्या.
आणि मी किती केल्या बघ, किती केले असतील?
किती भाकरी केल्या तुम्ही आज?
100 केल्या सांगा ना.
आज किती भाकरी केल्या? 500. माणसंच 500 आहेत.
थांबा, बीट काढू दे.
मैया नाही तर.
शुभम, गौरी, आद्या.
ए नवरदेव.
मम्मी.
नाही नाही, आलो घेऊन. जेवायला बेसन काय पाहिजे?
मी दिसन का?
उद्या वरातीत नाचणार का? राडा घालणार नाही?
घे प्रत्येकाची घे.
काय कसं होतं जेवण? छान होत.
अरे काय काका काका चाललाय सारखा?
असंच घे, असं वाकडं हा. काका.
दादा, जेवण कसं होतं?
एकदम छान.
एकदम छान.
जेवण कुठे भेटत?
आळण, आळण आहे ना, आळण कुठंच भेटत नाही असं.
नकोय मला.
आमच्या प्रांजलला आहे ना, एक आळण आहे ना, एवढं आवडतं ना.
नकोय मला.
नको आहे, देत नाही मी.
घेता का घेता?
देत नाही मी. ए, कोणाला लागतंय रे? चला.
नेता का घेता?
लागते आळण? ए, आळण लागते का?
आमचा फॅमिली फोटो सेशन चालू आहे रात्रीचे 12-11 वाजता.
11चे 12. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. तिचा ब्लॉग चाललाय.
आता आमचे.
चांगले बोले. काका.
चांगले बोले. कशी बसायला लागतं तुम्हाला कळतं का नाही काही?
चांगल्या बोले.
अरे फोटो काढा, फोटो.
चड्डी घातली नाही, चाललंय ना आमच्यापाशी.
ए नंगू, कसं वाटतंय मम्मी खूप काम करून?
काय नाही वाटत, आता लग्न करे म्हटलं काम थोडं जास्त पडतं.
हो, आज मजा.
उद्या तुझ्या लग्नाला त्यांनी मदत केली पाहिजे ना.
हो, आता आम्ही चाललो आहे घरी. मस्तपैकी उद्या रेडी होऊन नवीन व्लॉग मी स्टार्ट करेल. सो भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. काढून तिकडे रोडवर इकडे आम्ही रेडी झालेलो आहोत आणि कोण किती छान दिसतंय प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा आम्ही किती सुंदर दिसतोय.
ऊन लागत ऊन. ऊन लागत माझ्या डोळ्याला.
आजी ते बाबा, कशी दिसतेय मी? चांगली दिसतेय का मी? आजी, मी कशी दिसतेय?
एकच नंबर.
एकदम सुंदर.
एकदम सुंदर आणि एकदम चांगली आणि
हा, अजून?
म्हणजे अशी दिसायला साडी बिडी चांगली दिसते, शोभते तुला. आता कलवरी वाटते नवरदेवाची. लग्न आहे आपल्या घरातलं, सगळी माणसं जाते आणि वरमाया मागं राहते.
हॅलो हॅलो कर, हाय कर, हाय कर, हाय हाय करा सगळ्यांनी.
चला, लग्नाला जायचं आपल्याला सगळ्यांना.
चला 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 चला.
हॅलो, आवरलं का तुझं?
त्यासी समर्पुमने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसले गोऱ्या सदा मंगलम शुभमंगलम.
अबे.